नमस्कार, मी लक्ष्मण. आपण पाहताय आपलाआवाज. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज रमजान ईद आहे. रमजान ईदच्या निमित्ताने aaplaawaj news नेटवर्कच्या वतीने तमाम मुस्लिम बांधवांना मनपूर्वक शुभेच्छा. रमजान ईदच्या निमित्ताने नेहरू नगर येथील ईदगाह मैदानावरती तमाम मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन नमाज पठण केले आणि ईद साजरी केली. आमचे प्रतिनिधी भानुदास हिवराळे यांनी या बातमीचा घेतलेला सविस्तर आढावा पाहूया.
रमजान हा सण मुस्लिम बांधवांसाठी खूप पवित्र मानला जातो. जसे हिंदूचा पवित्र सण दिवाळी आहे, तितकाच पवित्र रमजान मानला जातो. एक महिन्याचा कडक उपवास मुस्लिम बांधव यावेळी करतात. आज दिनांक तीन मे रोजी रमजान ईदच्या दिवशी महिनाभर ठेवलेला उपवास आज सोडले जातात. जवळचे नातेवाईक व आपल्या परिसरात नागरिकांना, बांधवांना घरी बोलावून शिरखुर्मा देवाचा प्रसाद म्हणून खायला दिला जातो. गळा भेट घेऊन आलिंगन देत हातात हात देऊन एकामेकांना ईदच्या शुभेच्छा यावेळी दिल्या जातात. आज पहिला नमाज पठण करण्यासाठी लहान बालकांपासून ते तरुण, युवक, वृद्ध मुस्लिम बांधव नेहरू नगर येथील ईदगाह मैदानात मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. दोन सत्रात येथे नमाज पठण होत असते, कारण या ठिकाणी पिंपरी चिंचवड भोसरी परिसरातील मुस्लिम बांधव नमाज पठणासाठी येत असतात. येथे मोठे मैदान सुद्धा कमी पडते, म्हणून दोन सत्रात नमाज पठण केले जाते. या नमाज पठणासाठी सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांचाही येथे मोठ्या प्रमाणात आज बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
पवित्र नमाज, रमज़ान ईद की पवित्र नमाज आज ईदगाह में नमाज पढ़ना अफजल है। और आज मुसलमान भाई ने महीने का रोज़ा खोला है और रोज़ा खोल करके आज नमाज को यहाँ आए और हमारे हिंदू भाई भी उनकी मदद करते हैं। रमज़ान ईद सबसे पवित्र, बहुत पवित्र ईद है। जैसा हिंदू समाज में दिवाली है, वैसा मुसलमान समाज में रमज़ान है। तो मैं सब मुसलमान भाई को फिर एक बार शुभेच्छा देता हूँ, शुक्रिया अदा करता हूँ।
आज रमजान ईद, या रमजान ईदच्या सर्व माझ्या मुस्लिम बांधवांना, सर्व मुस्लिम भगिनींना मी हार्दिक सं शुभेच्छा देते. आज रमजान ईदची या ईदगाहमध्ये नमाज पडली गेली. ती सर्व पवित्र नमाज या पूर्ण वर्षामध्ये ईद ईदगाहमध्ये पडली जाणारी ही ईदची नमाज समजली जाते. त्या नमाजीनिमित्त, या ईदनिमित्त मी आपल्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देते. माझ्याकडनं, माझ्या परिवाराकडनं, माननीय हनुमंतरावजी भोसले, माननीय राहुलभाऊ भोसले या सगळ्यांकडनं मी सर्व मुस्लिम बांधवांना व माझ्या भगिनींना या ईदच्या हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद.
हां, रमजान हे पवित्र सण आहे मुस्लिम बांधवांचं. मुस्लिम बांधव तीस दिवस रोजा करतात. रोजा केल्यानंतर तो शेवटचा तीस तिसवा दिवस असतो, तो त्या चांद म्हणजे चांद दिसण्यावर असतं. चांद दिसले की दुसऱ्या दिवशी नमाज असतो. आणि या याला या सणाला खूप महत्त्व आहे. आता शेख साहेबांनी सांगितलं की याचं महत्त्व काय आहे. अशा पद्धतीने हे रमजान तीस महिने घरात महिलासुद्धा पुरुषसुद्धा हे सगळे म्हणजे कट्टरपणे असे पाळतात आणि ते तिसऱ्या दिवशी सगळा आनंद म्हणजे आज र रमजान शिरखुर्मा म्हणजे हिंदू म बांधवांना, सगळ्या मित्रांना, सगळे परिवार एकत्र येऊन नातेवाईक एकत्र येतात आणि हा सण साजरा करतात. म्हणून हा रमजान ईद आहे. रमजान ईदच्या सगळ्या मुस्लिम बांधवांना मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.